खराब आहे घरात घरातलं वातावरण. लाईव्ह लाईव्ह नाही घर नाही दाखवत. हम्म. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आता हे बघा, चुलीवर का मांडून आहे आमचं. म्हणजे आम्ही गेलो होतो, हे बघा गरम आहे का, हे बघा भुईमुगाच्या शेंगा शिजत आहे चुलीवर. तर सुमिता गेली वाटते अंग धुवाले. मस्त बाहेर रण रंत असं ऊन आहे बाहेर, फोन घ्यायचं आहे. आम्ही आत्ता आलो, शेंगा उपडून गेलो होतो. हे बघा ते खारी आहे, दिसते तुम्हाला, दिसत असेल तुम्हाला, पाहून घेते. हिरवं हिरवं दिसते बाय, हिरवं हिरवं. तिथं आम्ही गेलो होतो शेंगा तोडायला. मस्तपैकी तिथं व्हिडिओसुद्धा काढले होते, काही शॉर्ट व्हिडिओ काढले टाकायचे आहे, काही लाईव्ह व्हिडिओ काढले होते सुमित्रा मोहितकार या चॅनलवर आणि आमचं कुटुंब व्लॉग्स या चॅनलवर सुद्धा लाईव्ह व्हिडिओ काढले होते. तुम्हाला आवडत असेल तर त्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि हे बघा गावाकडली दुपार अशी आहे. आणि हे बघा हे पक्षी कसे, कीटक कसे ओरडत आहेत ची असा आवाज काढून. आमच्या विदर्भामध्ये भक्कम उष्णता असते, त्यामुळे हे पक्षी असे दिवसभर ओरडत राहते. बघा आता हे भयानक असणे उष्णता आमच्या विदर्भामध्ये. म्हणून आता हे अशी आता कंडिशन आहे. आता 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 येतो आता घरामध्ये. आता बापू आहे बसून घरामध्ये. सहायता आमच्या गावाकडलं आता वातावरण. बापू ते साफ कर तिकडल्या खोलीमध्ये. तुला शेंगा खाऊन नाव कसं गटाडा करून ठेवला त्या घरात, तुला पटत नाही का? व्हिडिओ व्हिडिओ काढते तर. बापू गेला आता खोली साफ करायला. पाणी लागली आता भावा बहिणींनो, पाणी पितो आता मी. भक्कम उष्णता आहे का, ताण लागून जाते माणसाले. आता हा आमचा फ्रीज आहे, पाहून घ्या कसा वाटते सांगा. फ्रीज मस्त पाणी लागते याच्यातलं आपल्याला, चांगलं वाटते पाणी. खाली पडलं ताट.
अशा प्रकारे आता आमचं आहे फ्रीज आता. आणि आता कूलर आमचं आहे पण काही कामाचंच नाही, पाणीच नाही फेकत. आणि या कडत्या कडत्या गरमीमध्ये भयानक उष्णता लागते. कूलर चालू केलं का भरलं झोमते अंगाले, ज्वाला फेकल्या म्हणे. म्हणून आम्ही आता काही कूलर काही लावतच नाही अजिबात. कका वाटलं थंड वातावरणात थोडंसं लावतो, न लावतच नाही, कारण ते बिल येते भयानक. बिलाला काही परवडत नाही. सात आठशे आता येत आहे बिल. हां, आणि कूलर लावलं तर दोन अडीच हजार येते बिल. मग कूलर लावणं का माती परवडते का? त्यात मोटरही बिघडून आहे. मोटर घेऊ शकतो पण आता बिल भक्कम आहे ना, तर जाऊ दे म्हणतो. कूलर काही लावत नाही, तसंच जायतो गरमीमध्ये. आता हे बघा टीन आहे वरतं, टीन पत्रा आहे. टीन पत्रा असल्यामुळे भयानक गरमी लागते. असं आहे पाहता खेड्यातलं जीवन. काय म्हणते मनीषा बळीराजा गुरुजी नमस्कार. नमस्कार ताई. आता जीवनाचं आता शिजते आता आमच्या शेंगा, आता खातो आता मस्तपैकी आम्ही शेंगा शिजल्यानंतर. सुमित्रा अंग धुत आहे, अंग धुतल्या मग ते पायते आता शिजले का खाता शेंगा. भावा बहिणींनो, तुम्ही आमचे गावाकडचे व्लॉग पाहत राहा. इथे या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ कधी एखादा टाकून जाईन, मोठाला मोठा व्हिडिओ तुमची इच्छा असेल तर टाकत जाईल. आणि असे लाईव्ह व्हिडिओ येतच राहणार आहे आपल्या या चॅनलवर. आमच्या जीवनातले प्रश्न असं तसं, आम्ही काय खातो पितो, कुठं जातो, रोजच्या नित्य जीवनातील ज्या घडामोडी असते आमच्या जीवनातल्या, त्या आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला पण लाईक करा, कमेंट करा छान अशी, आम्हाला प्रोत्साहन द्या. तुमच्या कमेंट आम्ही वाचत असतो, आम्हाला बरं वाटते तुमच्या कमेंट वाचून. या चॅनलवर मी आरोग्याचे व्हिडिओ टाकत होतो पण आता टाकत नाही आहे, कारण तो माझं चॅनल डेट झालं होतं काही कारणानं, लोकांपर्यंत सूचना पोचत नव्हत्या, म्हणून जाऊ दे म्हटलं, मी यातले व्हिडिओ डिलीट मारून टाकले. आता हे आपले आपल्या जीवनातले ब्लॉग टाकणं चालू आहे आता, मराठी ब्लॉग आपल्या जीवनातले. आता शिजलं का चेक करतो थोडंसं मी. आता शिजलं का गावा? शिजावा आहे का? अंग धुवाचा आहे का? बापू झाला साफसूफ? हं. बापून शेंगा खाल्ल्या, शेंगा भाजल्या होत्या घरामध्ये आणि मस्त गतडा करून ठेवून दिला. कॅमेऱ्यामध्ये कसं दाखवावं म्हटलं, तिकडं तिकडल्या खोलीमध्ये गेलोच नाही मी मित्रांनो. तिकडली खोली पहिलं बांधली होती, ही खोली गेल्या वर्षी बांधली, बकऱ्या चारून बकऱ्या विकून बांधली. तिकडली खोली यूट्यूबच्या भरोश्यावर बांधली होती, मार्गदर्शन गुरुजी नावाचं यूट्यूब चॅनल त्या भरोश्यावर बांधली होती. डेट झालं चॅनल हे आणि हे झालं चॅनल डेट. तर आता मी काम करणं सोडून दिलं त्याच्यावर.
आता जास्तीत जास्त आपण ह्यात नवीन चॅनल काढले म्हणून मी आमच्या जीवनातले ब्लॉग दाखवासाठी नवीन चॅनल काढलं होतं, याच्यावर काम करणं सोडून दिलं होतं. तर नाव सांगतो पहा तुम्हाला, तुम्हाला जीवनातले मराठी ब्लॉग आवडत असेल, Marathi Vlogs आवडत असेल तर तुम्हाला सांगतो नाव. आमचं चॅनल आहे ते माझ्या बायकोचं, सुमित्रा मोहितकार हे एक चॅनल आहे आणि आमचं कुटुंब व्लॉग्स नावाचं दुसरं चॅनल आहे. या चॅनलची आपल्या कमाई चालू झाली आहे, तर तुम्ही माझ्या त्यासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे आवडत असेल तर करा, नसेल आवडत तर नका करू, नाही तर विनाकारण आपलं तुम्हाला आवडायचं नाही आणि आम्ही सांगायचं, त्यानं पण चॅनल खराब होते. आता माझ्या बापाने आणि काकांसुद्धा मार्गदर्शन गुरुजी चॅनल खराब केलं सांगू सांगू. माझ्या पुतणीचे चॅनल आहे, माझ्या मुलाचं चॅनल आहे, असं तसं सांगू सांगू खराब करून टाकलं. कोणाच्या चॅनलचं नाव सांगू नये माणसानं, असं आहे. आणि आवडत असेल तर सांगायला काही हरकत नाही. आता तुम्ही ब्लॅक व्हिडिओ पाहता आपला, याचा अर्थ तुम्हाला आवडते, काही नाही काही लोकांना आवडते. हां, कदाचित एखाद्याला नाही आवडत, पण काही काही लोकांना आवडते, म्हणून हे आमचं सांगणं आहे, असं आहे. सुमित्रा आता झालं वाटते, आता अंगणं शिजल्या का पाहतो आता शेंगा आमच्या मस्तपैकी भुईमुगाच्या शेंगा. कोणी कोणी खाल्ल्या भुईमुगाच्या शेंगा सांगा मित्रांनो. तुम्ही शहरामध्ये राहता का कुठं राहता सांगा. चला चेक करतो आता मी. झालं काका काका बघ आता थोडंसं त्याचा आड सूर्य गेला, त्याच्या आडप नाही शिजलं, शिजावा आहे का तरी वेळ लागेल का? लई वेळ लागते वाटते भावा बहिणीनं शिजाले, कारण थोडसा वेळ झाला ना. टाकले आम्ही चुलीवर, उकळू घातल्या होत्या. जाऊ दे मग, वेळ लागते म्हणते.
शिजायचं आहे, थांब थोड्या.
हो, तरी अंदाजे किती वेळ लागेल तरी नक्की सांग बरं. हा, वीस पंचवीस मिनटं का? वीस पंचवीस मिनटापर्यंत मी लाईव्ह ठेवू शकत नाही. आता पैशाच्या तंगीने खूप ग्रासलो मित्रांनो, तुम्हाला काय पैसे मागत नाही हो, फक्त असा सपोर्ट ठेवा. कारण तर हे पहिली खोली बांधली होती, नंतर हे खोली बांधली, मार्गदर्शन गुरुजी चॅनलच्या भरोश्यावर हे बांधली आणि नवीन चॅनल शेळ्याच्या भरोश्यात हे बांधली होती. असं आहे. आमच्या चॅनलला सपोर्ट करत राहा. कसं वाटते सांगा आमचं घर, आमचं गोरगरिबाचं घर. अडीच तीन वर्षापासून टी व्ही बिघडून आहे. मी दीडच म्हणलं होतं, बापूला माहीत आहे जास्त. आता मी दीड दोन झालेच वर्ष.
किती झाले बाबू टी व्हीले?
झाले तीन दोन हजार एकवीस मध्ये बिघडलं.
एकवीसमध्ये बिघडली, बावीस तेवीस चोवीस, तिसरं वर्ष लागलं. अडीच तीन झाले समजायचे, अडीच झाले, अडीचक तीन नसेल म्हणा, पण अडीच झाले अंदाजे, किंवा दोन तर झाले पूर्ण, दोन झाले कंप्लीट. मी मागं सांगत राहणार, अंदाजे सांगत राहा, दीड एक झालं झालं म्हणा वर्ष, दीड एक वर्ष, पण ते झाले आता कंप्लीट बरोबर, दोन झाले कंप्लीट, तिसरं लागलं समजायचं आता. आता कमतरता आहे ते दुसरं काही करणं होत नाही. टी व्ही पाहणं सोडून दिला मी घरच्या संपूर्ण लोकांना. खरं तर का आता उपाय नाही राहत, माणूस मागायला हेच होते कंडिशन. आता कामं धामही भेटत नाही आपल्याला, गावात कोणते भेटत नाही ना. आणि यूट्यूबवर म्हणल्यावर कोणी आपल्याला कामही सांगत नाही, कोणती मजुरी. आता काय मी घरची शेती पहिले वाव नाही, आता लागलो वाले दीड एकर शेती गेल्या वर्षी वाहिली, पैशाची पुन्हा कमतरता होती, ते खोली बांधल्यामुळे जवळ नव्हता पैसा, इकून तिकून कसं तसं पंप भेटे नाही, काही भेटे नाही, कसं तरी वाहिली आता पडत झडत शेती. का साडेदहा क्विंटल कापूस पिकवला दीड दीड एकरात, साडेतीन थैल्या पाडल्या होत्या. आता यावर्षी पुन्हा वाहता आता का होते पाहू आता. यावर्षी काही तेवढी पैशाची अडचण नाही तेवढी गेल्या वर्षीपेक्षा, तरी पण आहेच. आता बोर बंद झालं बहिणीचं, हा एक फोन घेतला होता पुन्हा, तरी अडचण गेलीच, पण गेल्या इथली वर्षी इथली अडचण काही तेवढी नाही आहे. हे आपलं कसं आहे, बी बियाणे घ्यायला पैसा आहे. गेल्या वर्षी लोकांचे पैसे मागून बी बियाणे मला घ्यायला लागलं, तरी पण बँकेचे नऊ हजार दिलेच नाही मी. नऊ हजार काढले होते बँकेचे, भावानं काढले साठ हजार, त्यातले मला नऊ हजार दिले होते. भाव भावाने नाही भरले, मी नाही भरले, कारण तर दोघांनी केलं बरोबर, पैसे काही भरलेच नाही अजिबात. उपाय नाही आता, जे आलं ते आता करावंच लागते जीवनामध्ये आता. असं आता गोष्ट आहे आता. आता बघा एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये आता सुमित्रा झाड झाडताय, नाही झाडा तर कसा करा, कामधामं राहते सकाळपासून तर दिवसभर कामधामं राहते, मोलमजुरी राहते. आणि मग दुपारी आल्या दुपारी कामधामं करते, तीन साडेतीन वाजले का पुन्हा जाते कोणत्या ना कोणत्या मजुऱ्या करायला गावातल्या. असं आता आहे ते आता गावाकडलं जीवन. चला, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या गावाकडचे ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.